दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
गुरु जीवनदास महाराज जय जिजाऊ. आणि एकच मिशन, लढेंगे जीतेंगे. चुडायाचं वादळ, मराठा वादळ आलेलं आहे आणि अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये आम्ही आझाद मैदानावर पोहोचणार आहेत. शंभर टक्के गुलाल घेतल्याशिवाय आम्ही माघार येणार नाहीत. म्हणजे सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य आणि सकल मराठा समाज चुडावा आणि परभणी आम्ही आलेलो आहोत. मराठा समाजाचे आमदार खासदारांना विनंती आहे, अरे आम्ही रस्त्यावर झोपायलो, चिखलात झोपायलो, पत्राखाली झोपायलो, तुम्हाला विनंती आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा दुसरा दिवस आहे. पंचवीस वर्षाला लगातार उपोषण चालू आहे. मराठवाडा तरी गॅजेट द्या रे दादांनो, याच्यासाठी तुम्ही समर्थन द्या. आमदार खासदारांना विनंती आहे की दादाची परिस्थिती बिघडत आहे, त्यांची तब्येत बिघडत आहे, समाजापाशी अन्न कमी आहे, पाणी कमी आहे, संडासची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही, म्हणून सगळ्यांनी यावं. आरक्षणाची लढाई आपली आहे मित्र हो, म्हणून आमदार खासदारांना विनंती आहे, तुम्ही येऊन आम्हाला पाठिंबा द्यावा, नाही तर याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये एका आमदार खासदाराला आम्ही फिरू देणार नाही आणि तुम्हाला गुलाल सुद्धा लागू देणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. बोल सचिन.
जय जिजाऊ, जय शिवराया. दादाचा आज दुसरा दिवस उपोषणाचा चालू आहे आणि दोन कोटी मराठा समाज मुंबईमध्ये आलेला आहे आणि जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या आत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा मराठा समाज मुंबई सोडणार नाही.
जय जिजाऊ, गुरु जमनादास महाराज की
महाराज की जय भवानी. हे पहा, खाली गुडघे आहेत, त्याला पाणी दाखवा रे जरा.
पाणी दाखवा, थांबा बघू, पाणी दाखवा.
पाणी दाखवा, पाणी दाखवा, पाण्यामध्ये कसे उभे राहील बघा.
हे बघा, हे बघा रे समाजाचा वनवास. आमदार खासदाराला विनंती आहे मायबाप, या रे, अरे रक्ताचे जर असाल तर या रे. दादाचा वनवास झालेला रे मया, मराठा समाजाचा वनवास झाला. अरे झोपायला निवारा नाही, खायला अन्न नाही, पियाला पाणी नाही. अरे हजारो कोटीच्या संपत्त्या गोळ्या केल्या तुम्ही. अरे या सगळ्या मराठा समाजाच्या जीवावर केल्या. अरे आमच्या टाळ आमच्या टाळूवर तर लोणी खाल्लं.
कुठे गेला ते उद्धव ठाकरे?
अरे सगळे सगळे महाराष्ट्रातील जे जे नेते राजकीय पक्षाचे आहेत, तुम्ही चढवू नका. मराठ्यांचा समुद्र उसळलेला आहे आझाद मैदानावर, तुम्ही या, नाही तर तुमच्या खुर्च्या खाली करा. घोषणा द्या सगळे. हा
कवर बस होता, चार पाच दिवस झाले घरून निवलो ना, तिथं कवर बस बस होता आता. अरे सरकार आहे का तुम्ही?
मला लाजा वाटू द्या मला.
हा? अरे अरे लवकर या, अरे लवकर या, आरक्षण देऊन टाका पाटलाला.
लाजा वाटू द्या म्हण माय, लाजा वाटू द्या म्हण माय.
किती दिवस उपोषण करायला होता?
अरे आमच्या मोऱ्या म्हाताऱ्या आंतरवाली लाठी चार्ज झाला. माता भगिनींना विचार करा, अन्नाची व्यवस्था नाही, निवाऱ्याची व्यवस्था नाही. माय बोल, माय बोल, माय माऊली बोल.
बिस्किट खाऊन जाऊ राहिलो आम्ही, चिवडा खाऊन जाऊ राहिलो.
हा, चिवडा खाऊन राहू राहिलो, इथे बिस्किट खाऊन राहू राहिलो. अरे, तुम्ही कोणतीच व्यवस्था केली नाही मराठ्याची. सरकार आहे का?
संडासला व्यवस्था नाही म्हणा.
संडासची व्यवस्था नाही, पाणी नाही. संडासला गेलो होता तिथं.
पाणी नाही संडा. बोल बोल माय, बोल माय, माय माय बोल.
इकून बकेटी भरून नेलं, मग बाथरूम मध्ये गेलो. असे कोणते बाथरूम आहे? पाण्याचा पत्ता नाही. यस. हा.
चिखला.
आमचा सारा मराठा आता जिथं रस्ता गवसन तिथंच बसला रागाला.
आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही.